या अर्थसंकल्पात एसटीची झोळी आता रिकामीच राहिल्याचं पाहायला मिळतंय. एसटीसाठी अर्थसंकल्पात एका पैशाचीही तरतूद नाहीये. महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसनं याबाबतची खंत व्यक्त केली आहे. एसटीला डिझेलवरील करातील सूट द्यायला हवी होती अशी मागणीही आता एसटी कर्मचारी काँग्रेसनं केल्याचं पाहायला मिळत आहे. पुढे एक महत्त्वाची बातमी समोर येते. महायुती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढणार आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबतचा मोठा दावा केल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महायुती जिंकणार. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांचं हे मोठं वक्तव्य सध्या चर्चेत समोर येत आहे आणि त्यामुळे याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतायत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
साहेबांच्या नेतृत्वाखाली उघडपणे आमचे मुख्यमंत्री ते आहेत आणि हे बीजेपीने सुद्धा जाहीर केलं आहे, फडणवीस साहेबांनी जाहीर केलं आहे की येती निवडणूक ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे आणि एकत्रित त्याची लिडरशिप ही आमची कलेक्टिव्ह लिडरशिप आहे. त्याच्यामध्ये शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सगळेच आहेत. पण शेवटी मुख्यमंत्री हा राज्याचा प्रमुख असतो आणि त्याच्यामुळे त्यांना ते नेतृत्व दिलं जातं. त्याच्याप्रमाणे ते मुख्यमंत्री म्हणून ते आणि त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे वेगवेगळे नाही आहेत, ते एक टीम आहे आणि ती टीम जिंकेल आमची 100%.